संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये लष्करी अधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक सुरू आहे. सीडीएस आणि तीनही सैन्य दलांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती आहे. पाकिस्तानच्या शस्त्रसंधी उल्लंघनावर चर्चा होण्याची शक्यता वर्तवली जाते. वॉर संदर्भातले अपडेट आपण पाहतोय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीमध्ये लष्करी अधिकाऱ्यांची महत्त्वाची बैठक. काल सुद्धा लष्करी अधिकाऱ्यांनी लष्कराने पत्रकार परिषद घेऊन बऱ्याच महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. त्यानंतर आता या बैठकीला बरंच महत्त्व प्राप्त होत आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, आपण पाहिलं शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं पाकिस्तानकडून आणि त्याच संदर्भात ही बैठक आहे असं बोललं जात आहे. कोण कोण उपस्थित आहेत या बैठकीला आणि काय घडतंय नेमकं बैठकीमध्ये?
जी माहिती मिळते त्यानुसार सध्याचे सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, वायुसेना प्रमुख एअर मार्शल ए पी सिंग, नौसेना प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांच्यासह उप वायुसेना प्रमुख देखील उपस्थित असल्याची माहिती मिळते आहे. आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग ही बैठक घेत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं सकाळी आपण चर्चा केली होती सध्या की पाकिस्तानमध्ये जो अणुबॉम्बचा संसर्ग झाला आहे किंवा त्याचं लिकेज झालंय असं जे सांगितलं जात आहे आणि इजिप्तमधून बोरॉन मागवण्यात आले, ही जी चर्चा जगभरामध्ये सुरू आहे तर त्या पार्श्वभूमीवरती या बैठकीला महत्त्व प्राप्त होतं. एकतर उत्सर्जन करायचं जे आहे तर त्या साठी ही आणलं जात आहे का बोरॉन, हा एक मुद्दा आहे. आणि पाकिस्तान या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती जर आपण पाहिलं तर स्वतः भारताने अणुबॉम्बचा हल्ला केला तर स्वतः अणुसंसर्ग कमी प्रमाणात हो किरणोत्सार कमी प्रमाणात म्हणून देखील बोरॉनचा साठा करतोय का, ही एक पार्श्वभूमी आहे. दुसरीकडे दहशतवादी चकमक जी आहे ती सध्या आपल्याला पाहायला मिळाली होती जम्मू काश्मीरमध्ये, त्या पार्श्वभूमीवरती देखील एक बैठक ही सुरू असू शकते. शोपियान जिल्ह्यामध्ये सकाळी एक चकमक जी आहे ती सुरू होती आणि त्या चकमकीमध्ये जर आपण पाहिलं तर भारताचे सीआरपीएफ असो, जम्मू काश्मीर पोलीस असो आणि बीएसएफ असो, असं एकंदरीत एक ऑपरेशन राबवलं जात आहे. त्या संदर्भात देखील एक बैठक असू शकते. तर एकंदरीत जर पाहिलं तर ऑपरेशन सिंदूर जे आहे ते सध्या आपल्याला पाहिलं तर वातावरण शांत आहे असं म्हणू शकतो. मात्र ऑपरेशन सिंदूर जे आहे ते सुरू असल्याचं वायुसेनेने आपल्याला या अगोदरच सांगितलं. त्यामुळे पाकिस्तान कधीही काही करू शकतो, तर भारताला देखील त्यासाठी सज्जता कायम ठेवावी लागेल. या सगळ्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती भारत सरकार सातत्यानं खबरदारी म्हणून योग्य त्या उपाययोजना राबवत आहे. त्याचाच भाग म्हणून या बैठका ज्या आहेत अलीकडच्या काळात आपल्याला पाहायला मिळतात.
अगदी नाही, बरोबर आहे शिवाजी. शस्त्रसंधी उल्लंघनावर काय चर्चा होते त्याकडे बारीक लक्ष असेल. अपडेट घेत राहू. तुम्हाला विनंती, थोडंसं थांबा, पुढच्या बातमीचा सुद्धा अपडेट्स घ्यायचे आहेत.